नमस्कार मंडळी, घरचा स्वाद या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता शाळांना सुट्टी पडलेली आहे, कॉलेजसुद्धा बंद आहेत आणि मुलांना काहीतरी चटपटीत खायचं असतं, तर आज त्यांच्यासाठी मी बनवलं आहे गार्लिक बे्ड. चला तर सुरुवात करूया. याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. गार्लिक बे्ड बनवण्यासाठी इथे मी हा ब्रेडचे स्लाइस घेतले, ओरेगॅनो घेतलाय, चिली फ्लेक्स, चीज किसून घेतले, लसणीच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि बटर. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ही लसूण जी आहे ती ठेचून घ्यायची आहे. तर इथे हा मी लसूण ठेचून घेतलाय, तुम्ही बघू शकता, असं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. इथे मी एका बाउलमध्ये लसूण काढून घेतले. आता यामध्ये आपण बटर टाकून घेऊया. बटर थोडं आपल्याला मेल्टेडच घ्यायचं आहे, ते व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. आता हे सगळं आपण टाकून घेतलंय, चिली फ्लेक्स, ओरेगो. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे हे आपलं आता तयार झालेलं आहे. आपण आता हे ब्रेडला लावून घेऊया. इथे मी हा बा ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे. तुम्हाला जर दुसरा ब्रेड कोणताही वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपण हे ब्रेडला लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण इथे गार्लिक बटर लावलेलं आहे. आता त्याच्यावरती चीज टाकून घेऊया. आता आपण हे पॅनमध्ये ठेवून घेऊया. आपण हे जे चीज टाकलंय ते मेल्ट होण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून घेऊया. मस्त असं चीज मेल्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि कट करूया. असेच आपण हे जे स्लाइस असते मस्त असे कट करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता मस्त असा गार्लिक बे्ड तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्की मुलांना आवडेल. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आलात असाल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.